वळण लावायचं असतं, नातवंडांना वळण नसतं. ती जबाबदारी माझी नाही, त्यांचे लाड करायची जबाबदारी माझी आहे. शेवटी कामाचं समाधान मिळालं ना तर काम कामाचे श्रम जाणवत नाही. मधुराच्या मुलाला फार राग आला होता की आजी तुझ्यासारखी एवढी चांगली ऍक्ट्रेस त्यांनी तुला मारून का टाकलं सिरियलमध्ये?
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली तुम्हा सगळ्यांच्या आवडत्या मालिकेच्या सेटवर, म्हणजेच saatvya mulichi saatvi mulgi या मालिकेच्या सेटवर, आणि माझ्यासोबत आहे या मालिकेतल्या आजी, ज्या की आम्हाला आणि तुम्हाला सगळ्यांना आवड- सगळ्यांनाच आवडतात. रजनीताई, कशा आहात?
मी एकदम छान आहे, मजेत आहे आणि आज खूप आनंदात आहे, कारण आमच्या मालिकेचा आज पाचशेवा एपिसोड आता म्हणजे होईल रात्रीला, त्यामुळे एकदम आनंदात आहे.
हा.
आणि आज मी सेटवर आले आहे, म्हणजे आता माझं काम नाही आहे, पण मी मला मुद्दाम निमंत्रण पाठवलं होतं की आजी तुम्ही या, पाचशेवा प्रयोगाचं सेलिब्रेशन आहे आणि मी पण वाटच बघत होते, <laughs> सगळी मंडळी भेटणार होती, त्यामुळे एकदम खुश झाले होते आणि त्याप्रमाणे मी आता सेटवर आले आहे.
हा. हा. अगदीच किती गोड रजनीताई. पण मालिकेत ना अ, तुम्ही अशा मॉडर्न आजी किंवा काळजीही करणाऱ्या आणि त्याचवेळी काही जर चुकलं तर तिथे थांबवणाऱ्या सुद्धा अशा आजी आहात. पण तुमच्यात आणि तुम्ही जी भूमिका साकारतात त्यामध्ये काय फरक आहे असं तुम्हाला वाटतं?
खरं सांगू का, मला फारसा नाही फरक वाटत, कारण मी पण तशीच आहे. म्हणजे तो थोडी स्ट्रिक्ट पण आहे, म्हणजे माझ्या मुली सांगतीलच घरात कशी मी स्ट्रिक्ट आहे, पण तेवढीच मी प्रेमळ पण आहे. कारण माझ्या नातवंडांना विचारलं तर कळेल की मी खूप प्रेमळ आहे, त्यांचं आवडीने करते, त्यांच्या सगळ्या खाण्याच्या आवडीनिवडी जपते आणि माझे जावई पण सांगतील, म्हणजे मी तिथे प्रेमळच आहे, पण काम करायच्या बाबतीत मात्र मी स्ट्रिक्ट आहे आणि मुलींच्या बाबतीत जास्त असतो स्ट्रिक्टनेस, म्हणजे साहजिक आहे, काळजीने असतो आणि वळण लावायचं असतं, नातवंडांना वळण नसतं.
हा. हो, काळजीपूर्वक.
ती जबाबदारी माझी नाही, त्यांचे लाड करायची जबाबदारी माझी आहे, त्यामुळे ती मी एकदम चोख पार पडते. आणि तसंच मला इथे वातावरण भेट म्हणजे होतं, कारण ऐश्वर्याबरोबर मी त्याच्याही आधी तीन चार वेळा काम केलं होतं, ती माझ्या मुलीसारखीच मला. केतकी आणि तितिक्षाची भेट नव्याने झाली, तर ती इतकी मिसळून गेली की तिला मी आजीच वाटते, म्हणजे इतकं आमचं नातं छान निर्माण झालं. आणि आपली एकता आणि अमृता या दोघी सुद्धा म्हणजे आमची खूप छान मैत्री झाली.
हा. गट्टी मैत्री.
आणि नंतर ही आली काही भागानंतर श्वेता आली, ती माझी विद्यार्थिनी, राहुल माझा विद्यार्थी, त्यामुळे <laughs> त्यांना जरा म्हणजे अगतुगवर ते येऊ शकत नव्हते, बाई म्हणत होते, पण तेही माझे विद्यार्थी, त्यामुळे मला इथे सगळे परिचयाचे होते. आणि मुख्य म्हणजे ही दोन्ही पोरं पण अर्थात ते नवीन होते माझ्यासाठी, पण छान आमचा असा घरगुती छान अद्वैत. आता मी सगळ्यांची नावं थोडी सरमिसळ होत असेल, पण तन्मय आणि हे सगळे आम्ही एक कुटुंबासारखे इथे एकमेकांची गंमत करत, एकमेकांना मदत करत, आणि माझी तर सगळेजण इतकी काळजी घेत होते, कारण वयाने सगळ्यांच्यात मी मोठी होते, त्यामुळे मी आणि आबा आम्ही दोघं, पण आबांचा आणि माझा फारसा कधी एखाद दुसरा सीन झाला, त्यामुळे ते सेटवर आहेत आणि मी आहे अशी फार थोडा काही वेळ आल्या.
हा हा
आणि त्यामुळे या सगळ्यांबरोबर काम करताना मी खूप वर्षांनी काम करत होते, त्यामुळे मला जरा दडपण होतं आणि ते दडपण आमच्या दिग्दर्शकांनी घालवलं होतं. कारण मला मी त्यांना पहिल्यांदाच सांगितलं, टेक्निकली मी एकदमच वीक आहे, म्हणजे मला नाही एवढं कॅमेरा अँगल या त्या, तुम्हाला खूप गोष्टी मला समजावून सांगाव्या लागतील, पण त्यांनी माझी खूप काळजी घेतली. आणि खूप असं वाटलं की एखादा सीन वाचल्यानंतर असं वाटायचं की काय याच्या या सीन मध्ये फारसं नाही आहे काही, असं काय सोपं आहे असं, पण करायला गेलं की ते इतक्या वेगळ्या अँगलनी तो घ्यायचे आणि सीन कुठच्या कुठे जायचा, म्हणजे खूप मला त्याचं कौतुक वाटलं. म्हणजे मी या क्षेत्रात खूप उशिरा, म्हणजे आता गॅप गेली आहे आणि नाटकात जास्त काम केलं, मालिकांमध्ये कमी केलं होतं, त्यामुळे मला खूप असं कौतुक वाटायचं की अरे काय सुंदर सीन घेतला आणि खूप म्हणजे चांगला अनुभव मला त्यांच्याबरोबर काम करताना आला आणि या सगळ्यांनी मला खूप सांभाळून घेतलं, त्यामुळे मज्जा आली.
हा हम्म
म्हणजे दीड वर्ष मी खूप मस्त एन्जॉय केलं. आणि घरी सुद्धा यांना काही, कारण हे जे प्रोडक्शन आहे याच्यामध्ये प्रदीप वेलणकर म्हणजे माझे मिस्टर, त्यांनी खूप कामं केली आहेत, त्यामुळे मनीष विद्याधर पठारे हे सगळे पुन्हा घरच्यासारखेच होते, त्यामुळे मला आणि प्रोडक्शनच हाऊस हे खूप छान आहे, खूप सगळ्या कलाकारांची सगळ्यांची खूप काळजी घेतात आणि त्यामुळे आनंद मिळतो.
हम्म हो
कारण शेवटी कामाचं समाधान मिळालं ना तर काम कामाचे श्रम जाणवत नाही, तर ते इथे मला खूप जाणवते.
हम्म अगदीच ताई, अगदीच. पण मला असं विचारायचं की तुम्ही म्हणालात की अ, श्वेता आणि राहुल सर तुमचे स्टुडंट्स होते, विद्यार्थी होते, हे मला नव्याने कळते. सो याबद्दल तुम्ही काय सांगाल, कारण I am sure प्रेक्षकांनाही माहित नसेल याबद्दल.
म्हणजे राहुल आणि श्वेता शाळेत असताना माझ्याबरोबर, म्हणजे नाटकात नव्हते कधी, कारण मी शाळेत असताना खूप नाटकं बसवली, पण त्यावेळेला कसं भूमिकेनुसार कोण समोर येईल आणि असं, पण त्यांना मी चांगली आठवत होते.
हा हा
आणि राहुल बरोबर मी नंतर काम केलं, म्हणजे आम्ही नाट्यवाचनाचे कार्यक्रम केले होते आणि राहुलचे बाबांबरोबर मी काम केलं होतं आणि पालक म्हणूनही ते मला दोघंही माहिती होते. आणि मी शाळेत थोडीशी कडक होते, म्हणजे सगळे वेलणकर बाई स्ट्रिक्ट असंच म्हणायचे, पण तरीही सगळे माझी आवर्जून इथे म्हणजे ते काळजी घेतातच, पण एक मान असतो, आदर असतो, तो क्षणोक्षणी त्यांना म्हणजे गंमत करताना अशी एक थोडीशी हे येते की नाही की सगळे बाकी हा तर ते थोडं भान ठेवून करतात.
हा हा, भान ठेवून थोडं.
पण दोघंही गोड आहेत आणि त्यांच्याबरोबर काम करताना मला खूप आनंद मिळाला.
अगदीच. पण मगाशी बोलता बोलता नातवंडांचा विषय निघाला म्हणून मला विचारायचं की ते ही मालिका बघतात का आणि त्यांच्याकडून तुम्हाला कधी कौतुक कौतुक म्हणा, प्रतिक्रिया म्हणा, असं काही मिळाले का? कारण नातवंडण करणं, ते येणं हे फार वेगळी गोष्ट असते.
हो हो फार हो हो. माझा मोठा नातू आता अठ्ठावीस वर्षाचा आहे, पण तो काय या मराठी सिरियलमध्ये म्हणजे नाही फारसा बघत, वेळही नाही मिळत त्याला, वकील आहे तो. पण कधीतरी बघायचा आणि त्याला खूप हे होतं, आजी आपले काम करते आहे.
हा
आणि मधला नातू माझा नाही, इवान बघत नाही, म्हणजे त्याला हे असं आवडतच नाही. आणि त्यांना ना खरं म्हटलं तर माझ्या दोन या दोन्ही धा धाकटे आहेत ते, म्हणजे एक बारा वर्षाचा एक दहा वर्षाचा, त्यांना टीव्ही बघायची फारशी सवय नाहीये.
हा
खेळातही खूप इंटरेस्ट असतो आणि शाळेचं काम आणि हे आमची सिरियल रात्री दाखवणार साडेदहाला, तोही भाग.
हा
पण माझ्या धाकट्या नातवाला, मधुराच्या मुलाला फार राग आला होता की आजी तुझ्यासारखी एवढी चांगली ऍक्ट्रेस त्यांनी तुला मारून का टाकलं सिरियलमध्ये? मी कथेचं काही हे नाही. किंवा एखाद दिवस तो सांगायचा, एखा मधुराने एखादा एपिसोड बघितला आणि त्यात मी मी सांगायची की माझा हा एपिसोड जमलं तर बघा, म्हणजे माझं काम ज्या एपिसोडमध्ये असेल ते, तर ते बघितल्यावर तो कौतुक करायचा.
हा
म्हणजे त्याला खूप ऍप्रिसिएशन होतं आणि त्याला खूप राग आला होता की तुला का काढलं, तुला का मारून टाकलं. <laughs> म्हटलं अरे ती गोष्टीची कथानकाची गरज असते आणि त्याप्रमाणे कथानक पुढे जात असतं. आता इतके दिवस मी काम केलं की नाही असं, पण म्हणजे त्यांना कौतुक आहे. पण एक तर हल्ली आजकाल मराठी माध्यमात शिकत नाहीत आणि ही सिरियल विशेषतः या दोघांना दाखवण्यासारखी ही पण
हा थोडासा डार्क जॉनर आहे.
म्हणजे हा, त्यामुळे मुद्दाम आवर्जून माझी बघा असं मी कधी सांगितलं नाही. पण त्यांना कौतुक खूप आहे, <laughs> कारण त्यांच्यासाठी मी नाटकं, तिघांसाठी मी नाटकं लिहिली, नाटकं बसवली, त्यांना कामं करायला लावली, म्हणजे माझ्याच याच्यासाठी. पण त्या तिघांना तेवढा इंटरेस्ट नाही. ते आर्टिस्ट सगळे चित्रकला आणि याच्यामध्ये आहे, म्हणजे वेगळ्या तऱ्हेनी त्यांचं काहीतरी चालू असतं या क्षेत्राशी निगडीत. म्हणजे एखादी छोटी फिल्म सुद्धा बनवतात ते आपल्या त्या शॉर्ट फिल्म याच्यावर, आयपॅडवर, आणि मग सांगतात मला असं असं आजी आहे, आजी आता तू हे बोलायचंयस हं.
हा, शॉर्ट फिल्म.
म्हणजे ते घरातच करतात पण काहीतरी चालू असतं. त्यामुळे तसा आहे इंटरेस्ट, पण कौतुकही आहे, आजीचं कौतुकही आहे. <laughs>
अगदीच. Thank you so much ताई, तुमच्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं. पण जाता जाता satvya mulichi saatvi mulgi या मालिकेच्या प्रेक्षकांना काय सांगाल?
अ, तुम्हाला ही मालिका खूप आवडते आहेच आणि ती अशीच अ, सतत पुढचेही त्याचे एपिसोड इंटरेस्टिंग होतील, तेव्हा ती मालिका पाहत राहा, त्याला छान प्रतिसाद द्या आणि आम्ही तुमच्या प्रतिसादाची सुद्धा वाट बघत आहोत. तेव्हा जरूर बघा आणि याचे आता हजार एपिसोड व्हावेत अशी मी इच्छा व्यक्त करते.
अगदीच thank you so much आणि तुम्हालाही खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.